विधानसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच जाहीर झाले. महायुतीच्या मोठ्या मताधिक्याने विजय या निवडणुकीत झाला. आता सगळ्यांच्या नजरा लागून आहेत ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाकडे. बघणे आहे की राज्याचे मुख्यमंत्री कोण बनेल, देवेंद्र फडणवीस की ekanathshinde.
नुकत्याच विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या आलेल्या निकालानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत प्रथम क्रमांकावर बघितला जात आहे. 137 आमदारांचे समर्थन देवेंद्र फडणवीस यांना आहे आणि भाजप नेत्यांकडूनही देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावे ही मागणी जोर धरीत आहे. तर दुसरीकडे ekanathshinde यांच्या नावांचीही शिवसैनिक मागणी करीत आहेत. याबाबतचा निर्णय लवकरच होईल. ekanathshinde पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्याची चर्चा जरी असली तरी भाजपचे संख्याबळ बघता देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील ही शक्यता वर्तविली जात आहे. या सर्व घडामोडीनंतर राज्याचा मुख्यमंत्री कोण होईल? मुख्यमंत्रींच्या शर्यतीत देवेंद्र फडणवीस यांचे नाव असले तरी सध्याचे मुख्यमंत्री ekanathshinde यांच्या नेतृत्वात 232 जागा निवडून आल्या आणि त्यांच्या नेतृत्वात राज्यात बऱ्याच योजना या यशस्वीपणे राबविण्यात आल्या आहेत. याचाही फायदा या निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला बघायला मिळतो.
गिरीश महाजनांनी स्पष्ट केलंय.
आमच्या मनातले मुख्यमंत्री आपल्याला कल्पना आहे, सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटतंय, आमदारांना वाटतंय, सर्वांना वाटतंय की भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. कारण आमचा स्ट्राईक रेट तेवढाच आहे. 132 आमदार हे आमचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. जवळपास 89% स्ट्राईक रेट हा आमचा या ठिकाणी आहे आणि स्वाभाविक आहे, सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांच्या मनातले मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, तेच मुख्यमंत्री परत व्हावेत.
आमची तर इच्छा आहे की मुख्यमंत्री ekanathshinde साहेब असावेत, कारण त्यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई लढली गेली होती आणि त्याच्यामुळे वरिष्ठ जो काय निर्णय देतील तो अर्थात शिंदे साहेब मान्य करतील, याच्यात काय दुमतच नाही, कारण त्यांची घट्ट मैत्री आहे त्यांची फडणवीस साहेबांची आणि या मैत्रीवर आता अजितदादा सुद्धा जॉईन झालेले आहेत, त्याच्यामुळे कुठलाही वाद हा महायुतीमध्ये नाही.
याबाबतचा निर्णय तर लवकरच होईल, पण भाजपचा धक्कातंत्राचा इतिहास बघता यंदा कोणता फॉर्म्युला लागेल? 5 वर्ष एकच मुख्यमंत्री असेल की अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला की 2-1.5-1.5 हा फॉर्म्युला लागू होईल? यासोबतच यंदा मंत्रिमंडळात 27 मंत्र्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे, ज्यात भाजपामधून देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, मंगलप्रभात लोढा, सुरेश खाडे, प्रवीण दरेकर, पंकजा मुंडे, राहुल कुल, नितेश राणे, चित्रा वाघ, प्रसाद लाड आणि किसन कथोरे यांचे नाव समोर येते आहे. तर शिवसेनेकडून ekanathshinde, भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, संजय राठोड, गुलाबराव पाटील आणि दादा भुसे, तर राष्ट्रवादीकडून अजित पवार, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, आदिती तटकरे, छगन भुजबळ, धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील ही नावे चर्चेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार भाजपा सर्वाधिक 22 ते 24, शिवसेना 10 ते 12 आणि अजित पवार गटाला 8 ते 10 मंत्रिपदे मिळण्याची शक्यता वर्तविली जात आहे. विधिमंडळ नेता निवडीसाठी दिल्लीतून 2 निरीक्षक पाठवले जाणार आहेत. केंद्रीय भाजपाकडून 2 निरीक्षक राज्यात येणार. विधिमंडळ नेता निवड झाल्यानंतर भाजप सत्ता स्थापनेचा दावा करेल, सध्या अशी चर्चा आहे.